नमस्कार, मी राऊ दिलीप मोरे, प्रभाग क्रमांक 3 मधनं उमेदवारी करत आहे. मी शिवसेनेच्या चिन्हावर इलेक्शनला उभा आहे. रत्नाताई रघुवंशी या नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. माझ्याबरोबर अ वर्गामध्ये वंदनाताई साळुंके आणि ब वर्गामध्ये मी स्वतः राऊ दिलीप मोरे, आम्ही शिवसेनेकडनं प्रभाग क्रमांक 3 मधनं उमेदवारी करत आहोत. आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे जे कामं झालेली आहेत त्याच्याबद्दल मी आपल्याला त्याचा एक लेखाजोखा देतो. आपण आत्तापर्यंत 18 कॉलन्यांमध्ये आपण पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये सरगम कॉलनीमध्ये पेवर ब्लॉक बसवले, नमस्कार कॉलनी, मोहिनीराज नगर, फकीरा शिंदे, सूरज केसरी, बन्सीलाल नगर, श्रीराम नगर, देवकी नगर, द्वारका नगर, राजेश्वरी नगर, अवधूत नगर, MK नगर, सेवकरामजी नगर, शंकर नगर, गणेश नगर, बाबा गणपती नगर, दंडपानेश्वर नगर, व्यंकटेश नगर असे एकूण 18 कॉलन्यांमध्ये आपण पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. त्याच्यानंतर अरिहंत नगरमध्ये आपण रस्त्याचे काम केलेले आहे. मोहिनीराज नगरमध्ये RCC नाल्याचे बांधकाम केलेले आहे. इथे मोहिनीराजमध्ये विकी बाबांनी तर असा शब्दही दिला होता की मोहिनीराजमध्ये जर का RCC नाल्याचे बांधकाम केले नाही आणि ते पाईप मोठे टाकले नाही तर पुढच्या इलेक्शनला आम्ही समोर येणार पण नाही. म्हणून मोहिनीराजचा शब्द बाबांनी पूर्णपणे पाळला. मा ओशिया नगरमध्ये रस्ता बनवला. अवधूत नगरमध्ये सभा मंडपासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे व तिथे आता सभा मंडपाचं काम पण सुरू आहे. मी तुम्हाला आतापर्यंत बाबांनी केलेली कामं मी तुम्हाला सगळी सांगितली की सभा मंडप असो, रस्ते असो, पेवर ब्लॉकची कामे असो, ही कशी त्यांनी मागील 5 वर्षामध्ये पूर्ण केली. माझ्या विजनमध्ये मी कसं बघतो बुवा प्रभाग क्रमांक 3ला, याच्यावर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मला असं वाटतं की जितके ओपन स्पेस आहे आज आपल्या प्रभागामध्ये, ते ओपन स्पेस व्यवस्थित डेव्हलप व्हायला पाहिजे. त्यांना जशी आता तिथे पेवर ब्लॉक बाबांनी बसवलेले आहेत, तर त्याच्या आजूबाजूला जॉगिंग ट्रॅक, एक वॉकिंग ट्रॅक व्हायला पाहिजे. तिथले गार्डन्स डेव्हलप व्हायला पाहिजे. प्रत्येक याला एक कंपाऊंड असलं पाहिजे. तिथे पुरेशी लाईट असली पाहिजे. जर का जागा जर का ओपन स्पेसला मोठी असेल तर आपण तिथे एक कम्युनिटी हॉल बनवू शकतो. त्यानंतर जे रोड्स बनलेले आहेत त्या रोड्सला काही काही ठिकाणी स्लोप नसतो. तर स्लोप नसल्यामुळे तिथे कधी कधी असं होतं की पाणी साचतं. ते पाणी साचलं पावसाळ्यामध्ये, तिथून गाडी जायला, त्याच्यानंतर पाऊस गेल्यानंतर डांबराचं पाण्याचं काही जमत नाही, म्हणून तिथे खड्डे पडतात. त्याच्यानंतर तर त्या रोडला एक प्रॉपर स्लोप असला पाहिजे, जेणेकरून ते पाणी हे ड्रेन लाईन मधनं वाहून जायला पाहिजे, तिथे थांबायला नाही पाहिजे ते पाणी. त्याच्यानंतर जे आपण गटर लाईनचे जे पाईप्स आहेत ते पाईप्स टाकताना त्याचा स्लोप मेंटेन व्हायला पाहिजे. ते कुठेही असे तिथे अडकायला नाही पाहिजे, तिथे क्लॉग्स नाही बसवल्या पाहिजे.
आणि थोडं आपण सर्वांनी पण जर का ओला आणि सुका कचरा हा जर का वेगवेगळा केला तर त्याच्याने खूप जास्त मदत होते. त्याच्याने जे चेंबर्स असतात ते जाम होत नाही. तर त्याची आपण प्रोव्हिजन करू की ओला कचऱ्याची एक वेगळी व्यवस्था, सुक्या कचऱ्याची एक वेगळी व्यवस्था, हा सेपरेट व्हायला पाहिजे. आणि पुरेशी स्ट्रीट लाईट असली पाहिजे, कुठेही ब्लाइंड स्पॉट नसले पाहिजे. मला माझ्या डोक्यात एक वेगळी संकल्पना आहे अजून की हे तर झाले आपले सगळे रेग्युलर कामं जे माझ्या म्हणजे जे मला वाटतं मी करायला पाहिजे. त्याचबरोबर मला असं वाटतं की एक प्रत्येक कॉलनी वाईज एक कम्युनिटी मीटिंग लागायला पाहिजे. ती कम्युनिटी मीटिंग अशी की त्या कॉलनीमध्ये आपण वर्षातनं किमान दोन वेळेस आपण लोकांशी तिथे संवाद साधायला पाहिजे. आता सुदैवाने असं आहे, जो प्रभाग क्रमांक 3 आहे, त्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रत्येक कॉलनीला एक ओपन स्पेस भेटलेली आहे. तर आपण तिथे प्रत्येक कॉलनीच्या लोकांबरोबर आपण तिथे बघू शकतो आणि एक वर्क ऑडिट व्हायला पाहिजे की आपण जे आपण कामं सांगितले आणि जे कामं म्हणजे जे कामं मी सांगितले ते कामं झाले का, त्याच्यानंतर त्यांना अजून माझ्याकडनं काय अपेक्षा आहे, मी अजून त्याच्यासाठी तो परिसर, तो प्रभाग आपला किती अजून त्याच्यामध्ये चेंजेस करू, अजून काय सुधारणा केली पाहिजे. कारण की आता सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येक गोष्ट खूप इझिली अवेलेबल होते की कुणाच्या कोणत्या शहरामध्ये, त्या शहराच्या प्रभागामध्ये सुशोभीकरण कसं चाललं आहे, स्वच्छता कशी चाललेली आहे, तिथे आरोग्याचे प्रश्न कसे सुटत आहेत, तर या सगळ्या गोष्टी लोकांच्या चर्चेमधनं निघायला पाहिजे. त्याच्यासाठी एक कम्युनिटी मीटिंग या मला आयोजित करण्यासाठी फार आवडेल की जेणेकरून लोकांच्या विचारातनं आपला प्रभाग कसा अजून चांगला करता येईल. कारण की प्रभाग जेव्हा चांगला राहतो, आपला परिसर जेव्हा चांगला राहतो, तर येणाऱ्या माणसाला पण प्रसन्नता वाटते. तिथे लोकांना संध्याकाळच्या टायमाला असं नको व्हायला की आज कुठे जायचं, आज कुठे नाही. नातेवाईक आले, कोणाचे नातेवाईक येतात, कोणी मित्रमंडळी येते, तर त्यांना बसायला बाग असते, त्यांना चालायला फिरायला चांगले रस्ते असतात. तर हे आपण कम्युनिटी मीटिंग मधलं आपल्याला जितकी बेटर आपली सोसायटी करता येईल, त्यासाठी मी एक कम्युनिटी मीटिंगची एक आयोजन मी नक्की वर्षातलं दोन वेळेस करण्याचा प्रयत्न करेन. मागील 5 वर्षामध्ये आम्ही काय केलं आणि पुढील 5 वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत हे थोडक्यात आपल्याला सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे. मला विश्वास आहे की आपण सर्व आम्हाला, रत्नाताई रघुवंशी, वंदनाताई साळुंखे आणि राऊ दिलीप मोरे, आम्हा तिघांना धनुष्यबाणाचे बटन दाबून आपण आम्हाला भरघोस मतांनी विजयी कराल याचा मी विश्वास बाळगतो.